ते नाही ऐकणार मी तुझं. ते नाही मी ऐकणार. ऐक ऐक ऐक, हे ना ना, तू नाही ऐकणार मी. नाही नाही, मी नाही ऐकणार तुझं. नाही नाही, तू बस ना. तुला आत बस आहे कोण नाही म्हटलं मी? मी म्हटलं तुला नको बस. नाही नाही नाही, ऐकणार नाही मी तुझं. ते नाही ऐकणार. तू जेवाय बिवायचं उपोषणाचं बंद करू थांब जरा. तू ऐक रे नाना माझं, तू ऐकत जा जरा मा. तू मा ऐक रे नाना. मग ऐकतोय ना तुझं. मग आता इथं वाचणार आहे मी तुझ्या बाजू, मग गोंधळ चालू आहे. अरे तू खाऊ नको हे, त्याला दूध आणू. नाही नाही नाही, हा?
ज्यूस आणू का ज्यूस?
अरे नाना, माझं ऐक जा. आपल्याला बसायचं, बसतो ना आता. मग आता ये. नाही नाही, ते नको खायचं, नको ते खायचं, नंतर बसू उपोषणाला. नाही झालं उपोषण करू चालू करू. 2 दिवस गडबड करू नको. ऐक ना, अरे मी तुला काय म्हणतो, स्टेप बाय स्टेप जाऊ ना. 2 दिवसांनी नाही झालं, आपल्याला काही निर्णय नाही आला तर 2 दिवसांनी तू बंद कर जेवायचं तवर तर ना. आणि तू स्टेप बाय स्टेप जा ना. तू एकदम काय टोकाला जातो बाईला? नाही झालं तर जाऊ ना. हा. स्वातंत्र्य नसतं तर पिंजरा उघडून तुला मग उचलून घेतला असतं घरी. हा. अरे मी तुला काय म्हणतोय, कोण आहे मला नाही माहिती.
नाही नाही खाली.
पण नाही घाली तर मग आता हे तुला तुला सांगितलं ना, मला नाही सांगितलं. नाही नाही, मला नाही सांगितलं कोण आहे.
अरे नाना, पाणी नको पिऊ. 2 दिवसांनी ना उपोषण कर, आम्ही सगळे बसतो.
मंतरवाले आता याला बैल सारखी करतो आहे ना का?
आता म्हणून चालू आहे आपण सगळे.
अरे हे तुझं मला मान्यच आहे, भयानक आहेच.
मग
ऐक ना, हे झालं का तुझं? की तुला म्हणतोय काय? ते आज पे, उद्या बघ उद्याच. आता दूध पी. दूध पी, खायला नाही म्हणत.
हे राजा
तुला खायला म्हणत नाही. हा, राहू तुझ्याकडे ठेव.
तुम्ही तुम्ही इथं रामटेकाला
काय कुठं? मी ते कापीन, ते मला माहिती आहे, माझ्या सुरी आहे, एकसा आहे, सगळं आहे. ना ना.
कुलूप पहिले मोठं नाही ते.
नाही नाही, ते नाही करीत मी.
आपलं आंदोलन चालू आहे, आपलं उपोषण विषय.
नको, ऐक ना, करू ना उपोषणाला जाऊ. ए सुरज, जाऊ ना उपोषणाला 2 दिवसांनी. ते 48 तासांनी काय होते बघू. नाही जाऊ पुढं जाऊ ना. ती लोक बसतील का? तू म्हणतो ना आंदोलनाला बसली.
एक मिनिट ऐका राजू, ते बसले, पण तू पण आंदोलन करतात, उपोषण कुठं करतात? दुपारी पाहिलं ना आपण. हा? जेवायला आणले का? जेवायला आणले?
इथं कोण बापणार? ए ना, इथं. ते उघड. ओडोमॉस लावून घे. धर. अरे हे खोलला आणि
अरे चाय दे ना बाबा.
ऐक, ते आंदोलन ते काही बिगर जेवता नाही आली.
राजू,
हा, तू घे दूध, चल, दूध पिऊ.
दुपारी पाहिलं ना.
दूध पी ना मग, चल. अहो, ते त्याला एकटंच बसलं इथं.
नाही नाही, झोपायला बसती.
मागाशी बोलणारी कुठे गेली मला बघू दे.
अहो, मी झोपणार नाही, बसती ना असं म्हणतोय.
त्यांनी जायचं नाही बरं घरी. मागाशी कोण कोण बोलतो त्यांनी पैसा सांगतो.
बॅनर केला होता ते बॅनर आणलं होतं ना आंदोलन.
कुठे आहे रे तो? बिबट्याचं एक पिंजरा आहे.
नाही नाही, बरं ऐक नाही, ऐक ए बाबा, अर्थ खाली हो, काय अर्थ राहिला त्याला? कोण आपल्याला गांभीर्य
पेपर आउट करून तुम्ही व्यवस्थित बसा ना.
नाही नाही, तसं
मीडिया बिडिया बोलून.
राजेश, खायला नाही म्हणत.
नको तुझे.
खायचं तू अन्न अन्न सोडलं तर आम्ही म्हणत पण नाही, तुला फोर्स पण नाही करत. तुला आम्ही सन्मान करतो, तुझ्या शब्दाचा आम्ही प्रत्येक जण सन्मान करतो.
एंड करून
तू जसं म्हणतोय ना तुझा सन्मान करतो.
उद्या आहे ना मीडिया वगैरे बसून वातावरण निर्मिती करून तुम्ही उद्या सकाळी बंद करून.
एंड करून टाकू आता.
ठीक आहे, जाऊ दे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला त्याचे जे आहे ना
खायचंच नाही वहीन ते होईन. त्याला जर लक्ष द्यायला टाइमच नाही म्हणतो. ऐक, मी सांगतो अक्षय.
नागपूर.
मला आता जाऊ दे, मी काय
राजभाऊ जातो.